मित्रांनो नमस्कार, आपला बाळराजे शेवगा उद्योग या यूट्यूब चॅनलला पुन्हा एकदा आपणा सर्व मित्रांचे मनापासून स्वागत. मित्रांनो, जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून शेवगा शेतीमधील इत्थंभूत माहिती असलेले मित्रांनो व्हिडिओ तुम्हाला पाहण्यात भेटतील आणि अनावश्यक खर्च मित्रांनो तुमचा तो टाळला जाईल. कारण सात वर्षाचा अनुभव आहे, जो सात वर्षामध्ये मित्रांनो उपाययोजना केलेल्या आहेत तेच मी सर्व सर्व माझ्या मित्रांना सांगत आहे. तत्पूर्वी मित्रांनो हे पहा, आज आपल्या बागेमध्ये अशा प्रकारे मित्रांनो सेटिंग चांगली झालेली आहे, शेंगा पण लागलेल्या आहेत आणि नवीन पण चांगल्या प्रकारे मित्रांनो आता सेटिंग येण्यास सुरुवात झालेली आहे. इकडे पहा, हे पहा, आज सध्याला आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी मित्रांना सेटिंगचा प्रॉब्लेम येत आहे. मित्रांनो आपल्या बागेला पण सेटिंगचा प्रॉब्लेम आलेला होता, पण आपण त्याच्यावरती उपाययोजना करून मित्रांनो लगेच आपण त्याच्यावरती क्विक काम केल्यामुळे मित्रांनो सध्याला सेटिंग पुन्हा चालू झालेली आहे. तर एक इकडनं बाळा इकडं नाही, हे पहा, आज संपूर्ण झाडाला बागेमध्ये नाही पण एक पन्नास ते साठ टक्के मित्रांनो झाडाला आता अशी सेटिंग झालेली आहे आणि एक पंधरा ते वीस दिवसामध्ये आपला मित्रांनो माल हा आता चालू होणार आहे. तत्पूर्वी काय करायचं मित्रांनो की मी एक पाच सहा दिवसापूर्वी पण व्हिडिओ टाकलेला होता की काय काय खतं व्यवस्थापन केले किंवा फवारणी काय केले मित्रांनो, याचे येणार व्हिडिओ तुम्हाला मी सांगणार आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये मित्रांनो एवढी जबरदस्त फ्लॉवरिंग का आली आणि कशामुळे आली आणि काय उपाययोजना केल्या. तर काय होतं मित्रांनो, बरेचसे माझे शेवगा शेतकरी मित्र आहेत की ते काय करतात की पाण्याला अनावश्यक ताण देतात. मी मी सांगेल की अनावश्यक ताण तुम्ही देऊ नका, कारण पंधरा पंधरा वीस वीस दिवस जर मित्रांनो आपण झाडाला ताण दिला तर माझ्या मते झाड पूर्ण पिवळं पडतं आणि झाड थोडं सशक्त राहत नाही, असं माझं वैयक्तिक मत आहे. हा प्रत्येकाचा हा याच्यावरती निष्कर्ष हा वेगळा असू शकतो. पण हे हे पहा, आज या ठिकाणी इकडे दाखवतो मी खालून झाडाला ड्रिपरच्या साहाय्याने मित्रांनो पूर्ण ओलं आहे, पाणी दिलेलं आहे आणि मध्ये पण मित्रांनो मी रेन पाईपाने याला पाणी दिलेलं आहे. त्याच्यामुळं काय झालेलं आहे की संपूर्ण येणारं मित्रांनो ज्या मुळे आहेत ते संपूर्ण मुळीला पाणी भेटलेलं आहे. तर असं मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये काय सांगायचं आहे मला की जास्त फ्लॉवरिंग आणि सेटिंग होण्यासाठी काय करायचं मित्रांनो, तर मी तुम्हाला दोन तीन प्रकारचे औषधं सांगितले होते. त्याच्यामध्ये फंटॅक असेल, टाटा बार असेल किंवा बाकीचे काय दोन तीन तुम्हाला औषधं मी त्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगितलेले होते, बूम फ्लॉवर असेल. तर मी काय केलेलं आहे की एक आठ ते दहा दिवसापूर्वी याला फेमिग्रो नावाचं मित्रांनो औषध मारलं आहे. दहा ते बारा दिवस झाले असेल, थोडं कॉस्टली औषध होतं ते मी मारलं मित्रांनो. बागेला जबरदस्त प्रकारे तुम्ही पाहू शकता की आता चांगल्या प्रकारे शेंगा येण्यास सुरुवात झालेली आहे. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की तुम्ही फवारणी करत असताना योग्य वेळेला योग्य फवारणी करा, जेणेकरून योग्य वेळेला फवारणी केल्यामुळे काय होणार आहे की ती आपण फवारणी त्या झाडाला लागू होणार आहे.
राहिलं झिरो बावन्न चौतीसचा स्प्रे, आता काय झिरो बावन्न चौतीसचा स्प्रे तुम्ही करू नका, कारण झाडाला संपूर्ण प्रकारे मित्रांनो आता कळी आणि फ्लॉवर घेण्यास सुरुवात झालेली आहे. तर असं मित्रांनो, आता ह्या व्हिडिओपुरतं एवढंच मर्यादित. पुढं नवीन येणाऱ्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती. मित्रांनो, आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून बाळराजे शेवगा उद्योगमधले जे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला इथून पुढं पाहण्यास भेटतील आणि मित्रांनो शेवगा शेतीमध्ये तुमचा खर्च हा कमी होणार आहे. धन्यवाद.